प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयावर हल्ला करणाऱ्या महिलेची ओळख पटली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयावर आज एका महिलेने हल्ला केला होता. त्यानंतर मंत्रालय परिसरात एकच खळबळ उडाली होती. ही महिला देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयापर्यंत पोहोचल्याने सर्वांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. फडणवीसांच्या कार्यालयावर हल्ला करणारी महिला दादरमधील एका सोसायटीतील रहिवासी आहे. धनश्री सहस्रबुद्धे असं सदरच्या महिलेचं नाव आहे. दादरमधील सोसायटीत देखील ती चाकू घेऊन फिरत असल्याची माहिती आहे. सोसायटीमध्ये देखील ती लोकांच्या दारावर झाडू मारत फिरत असते. पोलिसांना जबाब देण्याकरिता महिला तयार नाही. सदर महिला दरवाजा उघडत नसल्याने पोलिसांची अडचण झाली होती. महिला पोलिसांना देखील पाचारण करण्यात आलंय. महिला मेंटली डिस्टर्ब असल्याचं दादरमधील रहिवाशांचं म्हणणं आहे. सचिव गेटने ही महिला पास न घेता जात असताना या महिलेला अडवलं का नाही? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाच्या बाहेर चार पोलीस नेहमी तैनात असतात, मग यावेळी पोलीस का उपस्थित नव्हते असा सवाल सध्या उपस्थित केले जात आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.